नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. पनवेलमधील सेक्टर 5 करंजाडे येथे वाद सोडवण्यासाठी गेलेल्या पोलिसांवरच हल्ला. शासकीय कामात अडथळा आणल्याने 22 ते 24 जणांवर गुन्हा दाखल. सिडकोने शेतकऱ्यांवर अन्याय केलाय, शेतकऱ्यांच्या पाठीशी ठाकरे गट शिवसेना उभी, मनोहर भोईर यांचं प्रतिपादन. कर्जत खालापूर मतदारसंघात राजकीय शिमगा. राष्ट्रवादी नेते सुधाकर घारे भावीच आमदार राहणार, जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांची सडकून टीका. आणि रत्नागिरीच्या स्थानिक बाजारात हापूस आंबा दाखल. सुरुवातीलाच दाखल झालेल्या आंब्याचे भाव मात्र चढेच. आता पाहूया सविस्तर वृत्त. काही दिवसांपूर्वी टाटा पॉवर हाऊस करंजाडे येथे पनवेल शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक उद्धव सोळंके हे शासकीय कर्तव्यावर असताना सेक्टर 5 करंजाडे या ठिकाणी दोन गटांमध्ये वाद चालू होते. वाद चालू असल्याचे समजल्याने पोलीस उपनिरीक्षक सोळंके हे घटनास्थळी भांडण सोडवण्यासाठी गेले असता आरोपींनी शासकीय कामात अडथळा आणून उद्धव सोळंके यांच्यावर हल्ला केला. या प्रकरणी 22 ते 24 जणांविरोधात शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी मारहाण व अन्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्र शासनाने उरण, पनवेल, पेण तालुक्यातील 124 गावांसाठी MMRDAला विकास नियोजन करण्यासाठी नेमलंय. NTDAच्या माध्यमातून तिसरी मुंबई उभी करण्याचा त्यांचा मानस आहे. शासनाचे हे धोरण भांडवलदारांना पायघड्या घालणारे आणि शेतकरी विरोधी असल्याचं बोललं जात आहे. इथे MMRDAने NTDA किंवा सिडको नैनाचे SPA देखील नको अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यामुळे शिवसेना शेतकऱ्यांसोबत असेल आणि या फसव्या योजनांना कडाडून विरोध करेल, असा पुनरुच्चार माजी आमदार तथा ठाकरे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोहर भोईर यांनी केलाय. शिवसेना नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहिली आहे, पुढेही राहील. दरवेळी फसव्या विकासाच्या वेगवेगळ्या योजना आणून शासन इथल्या आगरी कोळी कराडी बहुजन समाजाला उद्ध्वस्त करू पाहत असून समाजाच्या अस्तित्वाच्या या लढाईत आपण शेतकऱ्यांच्या सोबत असणार अशी ग्वाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मनोहर भोईर यांनी यावेळी दिली आहे.
124 गावांची जमीन रायगड जिल्ह्यातील उरण, पनवेल आणि पेण ही MMRDAने ॲक्वायर करण्याचा GR काढलेला आहे आणि त्याला विरोध करण्यासाठी उद्या कोकण भवन येथे कोकण आयुक्तांच्या कार्यालयामध्ये आम्ही विरोध करणार आहोत, निवेदन देणार आहोत. त्याचं कारण एवढंच की गेल्या 70 वर्षापूर्वी ह्या 95 गावामध्ये सिडको आली आणि सिडकोनी इथल्या गावाला जमिनी घेतल्या. आजपर्यंत त्या जमिनीचा 12.5% भूखंड, विकसित भूखंड देण्यात आला नाही. सिडको एखाद्या स्थानिक शेतकऱ्याच्या ग्रामस्थाचा जर त्या ठिकाणी बांधकाम असेल तर पोलीस प्रोटेक्शन घेऊन ते तोडण्याची हिंमत करते, परंतु शेतकऱ्यांना 12.5% भूखंड देत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून 140 गावांना जो MMRDAनी प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून जो GR काढलेला आहे तो आम्हाला कदापि मान्य नाही. तसाच हा 104 गावांचा जो विषय, 124 गावांचा, या ठिकाणी आमचा शेतकरी कदापि जमीन देणार नाही, ही भूमिका शेतकऱ्यांच्या बाजूनी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेची आहे, पुढेही राहील. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यावर अन्याय होईल त्या त्या ठिकाणी शिवसेना संघटना कायमस्वरूपी धावून येत राहील. कारण शेवटी शेतकरी जर या माझ्या रायगडमधला शेती जर जमीन संपली तर पुढे इथल्या शेतकऱ्याला जीवन जगणं मुश्किल होईल. आणि म्हणून आपल्याला माहीत आहे की ज्या ज्या ठिकाणी ॲक्विजिशन येतो त्या त्या ठिकाणी धनदांडगे मोठे उद्योगपती येतात, बिल्डर येतात, शेतकऱ्याला जमिनी खरेदी करतात आणि शेतकरी हा उद्ध्वस्त होतो. आणि हे शासनाचा डाव हा उलटून टाकण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
भारतीय रेल्वेने जुन्या गाड्यांच्या ठिकाणी LHB तंत्रज्ञानाने बनवलेल्या नवीन गाड्या देशभरातील सर्वच रेल्वे मार्गांवर चालवण्याचं धोरण अवलंबलंय. त्यानुसार कोकण रेल्वे मार्गे धावणारी आणखी एक एक्सप्रेस गाडी आता नव्या रंगरूपात LHB रेकसह धावणार आहे. कोकण रेल्वे मार्गे धावणारी पोरबंदर ते कोचिवली ही गाडी आतापर्यंत IRS रेकसह धावत होती. मात्र आता ती नवीन LHB तंत्रज्ञानाने बनवलेली अत्याधुनिक बनणार आहे. LHB श्रेणीतील ही गाडी दिनांक 28 मार्च 2024च्या फेरीपासून प्रत्यक्ष धावू लागणार आहे. जुन्या IRS रेकसह धावताना ही गाडी 23 डब्यांची होती, मात्र नव्या रंगरूपात म्हणजे LHB रेकसह धावताना ती 22 डब्यांची होणार आहे. ratnagiri जिल्ह्यात फळांचा राजा हापूस आंबा स्थानिक बाजारात दाखल झालाय. पुढील काही दिवसात आंबा मोठ्या प्रमाणावर दाखल होण्याची शक्यता देखील आंबा बागायतदारांकडून वर्तवण्यात आली आहे. मात्र सुरुवातीलाच दाखल झालेल्या आंब्याचे भाव मात्र चढेच असल्याचं पाहायला मिळत आहेत. सध्या बाजारात 1200 ते 2000 रुपये डझन दराने आंबा विकला जातोय.
हा, नमस्कार, माझं नाव सतीश पवार आहे. आपल्याकडे यंदा आंबा एक महिना लवकरच चालू झाला होता. त्या हिशोबाने आत्ता बऱ्यापैकी आंबा आपल्याकडे आवक चालू चांगली झालेली आहे. आपल्या यंदा स्टार्ट जानेवारी 15 मार्चपासून चालू झाला होता, त्यामुळे फेब्रुवारी मार्चमध्ये आता आवक जास्त वाढलेली आहे. सुरुवातीला रेट 2,500-3,000 रुपये पर डझन होता, आता बऱ्यापैकी रेट कमी आला आहे. आता सुरुवात जवळ 600 पासून अगदी 1000-1200 रुपये पर डझन चालू आहे आणि पुढे ही आवक वाढत जाईल अशी अपेक्षा आहे आणि हळूहळू रेट सुद्धा कमी होण्याची चान्सेस आहेत. मे महिन्यात बऱ्यापैकी आवक येईल असं वाटतं.
आता हा आपल्याकडे जो आंबा आहे, आपला ह्या रत्नागिरीपासून आपल्याकडे पावस पट्टा, हा गणपतीपुळे, मालगुंड, कशेळी हे असे आपल्या रत्नागिरीपासून 10-15 किलोमीटर जे खारा हवामान पट्टा आहे त्या भागातला आपल्याकडे आंबा येतो. त्याची क्वालिटी सुद्धा चांगली आहे आणि जे आपण कस्टमरला देतो त्याचे रिप्लायही चांगले येतात, त्यामुळे रिपीट ऑर्डर्स येतात आणि आपला माल बऱ्यापैकी पुन्हा मुंबईला जास्त कस्टमर ह्याला आवडीने डिमांड करतात. त्यामुळे आमचा माल बऱ्यापैकी 50-60% माल हा बाहेरच जातो पुन्हा मुंबईला साठी.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्याबाबतची तक्रार खरं तर काँग्रेसनेच केली होती. या काँग्रेसच्या तक्रारीवरूनच अरविंद केजरीवाल यांना अटक झाली आहे. अरविंद केजरीवाल यांच्या संदर्भात पुरावे सापडले असून या अटकेबाबत काँग्रेसनेच निषेध करणं हे हास्यास्पद आहे, अशी प्रतिक्रिया शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केजरीवाल यांच्या अटकेवर दिली आहे.
आप तर तुम्हाला सांगितलं इंडिया अगेन्स्ट करप्शन, त्यांनीच करप्शन केलं. करप्शन नाही केलं तर त्याला कोर्टाने अटक करायलाच दिलं नसतं. कोर्टामध्ये एवढे दिवस थांबलं ना गव्हर्नमेंट, कोर्टामध्ये जाऊन हे करायला. मग शेवटी असं आहे की त्याची ट्रेल मिळाली, गोव्यातल्या इलेक्शनला पैसे पाठवले, ते मिळालं, सगळं मिळाले, प्रूफ मिळाले ना. आणि मग त्यांना आणि कंप्लेंट कोणाची होती? काँग्रेसची होती. काँग्रेस BJPची कंप्लेंटच नव्हती. मग तुमच्या कंप्लेंटप्रमाणे ते कारवाई झाली, मग तुम्हीच परत आंदोलन करता, कुठला न्याय?
रायगड लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार सुनील तटकरे निवडणूक लढणार असल्याची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी केली आहे.
मागे तुम्हाला मी किंवा देवेंद्रजींनी सांगितले तो 80% काम झालेलं आहे. आता मी आपल्याला सांगतो 99% काम झालेलं आहे. फक्त आमचं ठरलेलं आहे की 28 तारखेला मी, देवेंद्रजी आणि एकनाथराव शिंदे असं एकत्रपणे मुंबईला प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याबद्दल बरेचसे उमेदवार पण आता तर पहिल्या टप्प्यातले उमेदवार जाहीर करणं क्रमप्राप्त होतं, दुसऱ्या टप्प्यातले जाहीर करणं क्रमप्राप्त होतं. त्या पद्धतीनं वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी, इव्हन आम्ही देखील महायुतीचे आणि समोरच्या पक्षांनी देखील विरोधी पक्षांनी त्यांचे त्यांचे उमेदवार जाहीर केलेले याद्या आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालेले आहेत. आणि राहिलेल्याबद्दलचा 28 तारखेला सगळी नावं त्या ठिकाणी आपल्याकडं आपल्याला मिळतील. आज मी <clears throat> पहिली रायगड लोकसभा मतदारसंघातनं तिथले उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुनील तटकरेजी तिथं उमेदवारी महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवतील.
कर्जत खालापूर मतदारसंघाचे पुढील 25 वर्ष आमदार हे महेंद्र थोरवे असणार असून राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे भावीच आमदार राहणार असल्याची टीका शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी केली.
कर्जत खालापूर मतदारसंघात राजकीय शिमगा पाहायला मिळत असून राष्ट्रवादी शिवसेनेत कलगीतुरा देखील पाहायला मिळतोय. शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी रायगड लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर केलेल्या टीकेला राष्ट्रवादीने जोरदार प्रत्युत्तर दिले असून शिवसेनेने देखील राष्ट्रवादीला जशास तसे उत्तर दिले आहे. कर्जत खालापूर मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे यांनी मोठ्या प्रमाणात विकासाची गंगा आणली असून येणाऱ्या पुढील 25 वर्ष आमदार महेंद्र थोरवे हेच आमदार असणार असा दावा जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी केलाय.
आमदारांच्या एखाद्या भाषणावरती लगेच पत्रकार परिषद घेऊन लगेच उत्तर देणं म्हणजे हे तटकरे साहेबांना खुश करण्यासाठी हे सगळं त्यांचं चाललेलं कटकारस्थान आहे. आमदारांच्या बरोबर आम्ही आहोत. आम्ही तटकरे साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि मावळला तर आम्ही रांड उठू आणि खासदारांना मागच्या वेळेला पडल्या मतांपेक्षा जास्त मतं देऊ. छोट्या छोट्या गोष्टीवरून जर आमदारांच्यावरती टीका करणार असतील आणि आमदारांच्यावरती भाषणं ठोकून शाबासकी मिळण्यासाठी प्रयत्न करत असतील तर शिवसेना सुद्धा त्याच पद्धतीने त्यांना ठोशाला ठोसा देईल. आणि सुधाकर भाऊंना जर आमदारकीची घाई झाली असेल, महायुती असून सुद्धा तुम्हाला जर एवढीच घाई असेल तर तुम्ही लढा महेंद्र थोरवेंच्या समोर. कोण कोणाला पायाखाली चिरडते हत्तीच्या ते थोड्याच कालामध्ये समजेल.
स्वीकृत नगरसेवक म्हणून मला काम करण्याची संधी त्या लोकांनी मला शिवसेनेच्या माध्यमातून दिली आणि कर्जत शहराचा कायापालट करण्यासाठी मी आमदार साहेबांचं बोट पकडून या कर्जत शहरामध्ये विकासाची गंगा आणण्याचा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न आमदार साहेबांच्या माध्यमातून केलेला आहे. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून या ठिकाणी ही उभी असलेली 52 फूट विठ्ठलाची मूर्त, ना भूतो ना भविष्य. आमदार साहेब आमदार असतील, मी भविष्यात नगरसेवक असेल नसेल, परंतु ही कर्जतला दिलेली देणगी ही थोरवे कुटुंबांनी आणि या जनतेच्या प्रेमामुळे आम्ही हे सर्व उभं करू शकलो.
नवी मुंबईत प्रथमच देशभरातील 18 साधू संतांच्या पादुकांचा दर्शन उत्सव सोहळा साजरा होतोय. वाशीतील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये श्री फॅमिली गाईड्स या उपक्रमांतर्गत हा पादुका दर्शन उत्सव 2 दिवस पार पडत असून भाविकांना साधू संतांच्या पादुकांचं दर्शन घेता येणार आहे. पादुका दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी चोख व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांनी मोठ्या संख्येने पादुकांचे दर्शन घेऊन उत्सवात सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले. खेड तालुक्यातील दहिवली रामवाडीचे सुपुत्र श्रीराम सेल्स एजन्सीचे मालक युवा उद्योजक विश्वास कदम यांनी आपल्या 50 वर्षपूर्तीनिमित्त आईवडिलांच्या स्मरणार्थ रामवाडी येथील प्रवाशांना एसटीसाठी तात्कळत राहावे लागत होते. उन्हामध्ये प्रवाशांना होणारा त्रास लक्षात घेऊन त्यांनी प्रवाशांसाठी एसटी बस थांबा आहे त्या ठिकाणी निवारा शेड उभारून देण्याचा संकल्प केला होता.
अखेर ही प्रवासी शेड बांधून पूर्ण झाल्यावर लोकार्पण करण्यास सज्ज झाल्यानंतर या शेडचं उद्घाटन गावातील वरिष्ठ मंडळींच्या हस्ते करण्यात आलं, अशी माहिती जल फाउंडेशन कोकण विभाग रजिस्टरचे संस्थापक अध्यक्ष नितीन सखाराम जाधव यांनी दिली आहे. विश्वास कदम हे सामाजिक कार्यकर्ते असून धार्मिक क्षेत्रात देखील त्यांचा महत्त्वाचा वाटा असतो. त्यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम देखील राबवण्यात आलेत. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.